पंतप्रधान मोदींची नाशिकच्या पिंपळगावात सभा होणार आहे. दुपारी तीन वाजता मोदींची ही सभा असेल. अगदी थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये दाखल होतील. नाशिक आणि दिंडोरीच्या उमेदवारांसाठी मोदींची सभा असणार आहे. नाशिकमधून Hemant Godase आणि दिंडोरीतनं Bharati Pawar महायुतीचे उमेदवार आहेत. या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या परिसरात कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे मोदी कांद्यासंदर्भात काय बोलणार, काही महत्त्वाची घोषणा करणार का, याकडे लक्ष लागलेलं आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी नाशिकहून आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. प्रांजल, असं कळतंय की अगदी काही वेळातच मोदींचं आगमन तिथे होणार आहे. कशा पद्धतीनं तयारी झालेली आहे, काय अपडेट्स?
सौरभ, आपण बघितलं तर वीस तारखेला तेरा लोकसभा मतदारसंघासाठी निवडणुका होत आहेत. यामध्ये मुंबई, ठाणे, नाशिक अशा महत्त्वाच्या खरं तर लढती आहेत आणि त्यासाठीच महायुतीच्या नेत्यांनी खरं तर आता कंबर ही कसली आहेत. महत्त्वाच्या नेत्यांच्या सभा या पार पडत आहेत. यासोबतच मोदींच्या देखील रोड शो, रॅली यासोबतच जाहीर सभा या आता बघायला मिळणार आहेत. आज नाशिकमध्ये बघितलं तर थोड्याच वेळात आता नरेंद्र मोदींच्या सभेला सुरुवात होणार आहेत. ओझर एअरपोर्टवरती ते दाखल होणार आहेत आणि पिंपळगावच्या जोपोल रोडवर असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानामध्ये मोदींची जाहीर सभाही होणार आहेत. विकसित निर्धार भारत अशा या सभेला नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत आपण बघितलं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकरी हे मोठ्या प्रमाणावरती आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा यामध्ये मोठा समावेश आहे आणि शेतकरी देखील यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित हे राहणार आहेत. आपण जर बघितलं तर अगदी कालपासूनच शेतकरी संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस हे देण्यात आलेल्या होत्या. यासोबतच आज देखील आंदोलनही करण्यात आली. काही शेतकरी असतील, संघटनेचे पदाधिकारी असतील, यांना ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे. अशा अनेक हालचाली सकाळपासून बघायला मिळत होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवरती या सभेला चोख पोलीस बंदोबस्त देखील देण्यात हा आलेला आहे. जवळपास एक हजाराच्या आसपास पोलीस आहेत ते इथे तैनात आहेत. यासोबत म्हणजे आपण जर बघितलं तर ही सभा खरं तर महत्त्वाची यासाठी आहे, कारण नाशिक लोकसभेचे उमेदवार आहेत महायुतीचे Hemant Godase यांचे खरं उमेदवारीवर अनेक घोळ आपल्याला बघायला मिळत होता. अखेरच्या क्षणाला हेमंत गोडसेंचं नाव हे जाहीर झालं, मात्र त्यांना प्रचाराला अत्यंत कमी दिवस हे उरलेले आहेत. सर्व मतदारांपर्यंत ते पोहोचू शकणार नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी ही सभा महत्त्वाची आहे. यासोबतच भारती पवारांसाठी देखील ही सभा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण मागील काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या मोठ्या रोषाला भारती पवारांना सामोरं जावं लागलं होतं. प्रचारादरम्यान शेतकऱ्यांनी आंदोलनं देखील केलेली होती, त्यामुळे भारती पवारांसाठी देखील ही सभा जी आहे ती तेवढीच महत्त्वाची आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या सभेला थोड्याच वेळात सुरुवाती होणार आहेत. सर्व तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहेत. मंत्री गिरीश महाजन, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे आणि इतर नेते मंडळी इथे दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात मोदींचं इथे आगमन होईल आणि मोदीला या सभेला जे आहे ती सुरुवाती होणार आहेत. नरेंद्र मोदी आता नक्की काय बोलतात, शेतकऱ्यांना काही दिलासा देणार का, हेच खरं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सौरभ.
निश्चितच प्रांजल, ते काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. विशेषतः कांद्याच्या प्रश्नाबद्दल मोदी काही संबोधित करतात का हे देखील बघावं लागणार आहे. या संदर्भातले अपडेट्स आम्ही प्रांजल तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.